दिंडोरी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रप्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ व मुख्याध्यापक अंकुश भोजने यांच्या सहकार्यानं वणी बिटात शिक्षक अभिमन बहिरम, गोविंद गिरी, रवींद्र भरसट व सतीश इंगळे यांनी एक्सलंट ऑलिम्पियाड फाउंडेशन संचलित एक्सलंट ऑलिम्पियाड परीक्षा 2025 आयोजित केली होती. ही परीक्षा पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता व इंग्रजी या विषयांवर आधारित होती. ही परीक्षा अत्यंत शिस्तीत व शांततेत पार पडली. यामध्ये मांदाणे, आंबानेर, करंजखेड, पिंगळवाडी, पुणेगाव, वणी मुले, सरस्वती इंग्लिश स्कूल, आदर्श स्कूल वणी व इतर शाळांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना बालवयात स्पर्धा परीक्षेची माहिती व्हावी व भाषा, गणित, इंग्रजी व बुद्धिमत्ता या विषयाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी.